हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिले दोन व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत कारण की गावी नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. आणि आज आहे गणेश चतुर्थीचा दिवस तिसरा. काल झाली उंदीरपी आणि उंदरी मामांची वाडी दाखवायला लक्षातच नाही आलं कारण की खूप लेट झाला, रात संध्याकाळी अंधार पडला आणि पाऊस पण चालू आहे ना, त्याच्यामुळे मग परी गेलेली आणि अक्का गेलेली वाडी ठेवायला, मग विसरून गेलो आम्ही व्हिडिओ शूट करायला. त्यानंतर भजन पण झालं दारस्त्याचं. आणि आज आहे गणेश चतुर्थीचा तिसरा दिवस. तर आता सकाळ झाली, आम्ही आता चाय पितोय, चाय आणि चाय बिस्किट खातो. नंतर मग असंच काय राहता येत नाही नैवेद्य दाखवपर्यंत. चाय बिस्किट काय बनवत आज काय आहे हो जेवणाला?
चाय पितो. मालपोहे.
आज आहे जेवणासाठी मालपोहे बनवणार आहे आम्ही. वहिनींच्या माहेरी आम्ही मागच्या वर्षी गेलेलो ना, तेव्हा मस्त बनवलेले, तळ तळलेले, ते तळून काढलेले. काय काय डीप फ्राय करतात, काय काय शालो फ्राय करतात, पण मस्त झालेले तुमचे ते.
हम्म.
आता गेलात तर घेऊन या.
सांगूच लागत तिला बनवून ठेव म्हणून.
<laughs> छान बनवलेले रमेशच्या बायकोने ना, छान बनवलेले. आणि आता चाय पितो आणि मग जेवणाची तयारी. वहिनीने देवाची भांडी घासून ठेवलेली तिथे. दादा पुजारी उठले की पूजा करतील. आणि देवाची लादी पुसून घेतलेली आहे, किचन पुसून घेतले, आमची आंघोळ झाली, कपडे झाले धुवून. आता फक्त जेवण बनवायचं आहे. आणि पोरगी आज झोपली आहेत अजून, सगळी झोपली आहेत. आता वाजलेत किती, आम्ही पण लेटच उठलो ना हो.
हम्म.
किती वाजले बघूया, थांबा. हा ती बाय कशी पडली. आता असे वाजले सव्वा आठ,
आपली.
सव्वा आठ झाले. आम्ही पण लेट उठलो. मी उठले किती साडेसात वाजता, वहिनी लवकर उठलेली. रात्री आमच्याकडे ते भजन होतं ना, त्याच्यामुळे आम्ही लेट उठलो आज सकाळी थोडा. आणि एवढी काय अशी गडबड नाही. बाहेर कुठे पाऊस एवढा पडतोय, कपडे पण सुकत नाहीत आमचे. <laughs> तर आता आम्ही जेवण बनवताना बोलतो, नाही तर मग सगळे उठल्यानंतर भेटते.
Hello guys, good morning. तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि पप्पा इकडे गणपती गणपती बाप्पांची पूजा करत होते. तर आता ते काही त्यांचं साहित्य लागले असेल ते घ्यायला गेले. बघू शकता इकडे अशी गणपती बाप्पांची अशी पूजा चाललेली आहे. हे बघा, जसं तांब्या आणि हे सगळं ठेवले. तर गणपती बाप्पांची इकडे पूजा चालली आहे. सगळं गंध लावणार बाप्पा, नंतर मग आरती सुरू करणार. चला बघूया मम्मीने काय जेवण बनवलंय. मम्मी, हे काय बनवलेस तू?
हे मालपोहे आहेत आज नैवेद्यासाठी, बाप्पांसाठी मालपोहे. हे बघ इकडे हे बनतायत, केळीच्या पानावर ठेवलेले आहेत, नंतर नैवेद्य दाखवायचे. आणि दाखवते इकडे इथे बनवले कारल्याची भाजी, कारल्याची भाजी पण आहे. त्यानंतर हे बघ घेवड्याची भाजी, बघ घेवड्याच्या शेंगांची भाजी आहे. त्यानंतर इथे चवळीची आमटी आहे आणि भात पण आहे.
तर इकडे पप्पा पूजा करतायत, हे बघा.
समर्पयामि. गन्धं पुष्पं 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 समर्पयामि. गन्धं पुष्पं.
ते मम्मी आता रांगोळी काढते. हे बघा, ते अशी मम्मीची रांगोळी काढून झालेली आहे.
हळदी कुंकवाचं मंथन.
मी इकडे रांगोळी काढते.
आरतीची तयारी वाडी झालेली आहे, नैवेद्य झालेला आहे. आता मंथन तबला घेऊन बसलाय, देवपूजा पण झालेली आहे आणि आता आरती करणार आहे. रांगोळी काढली इथे, येत आहेत मंगेश. थोडा वेळात आता आरती करणार, मग नैवेद्य दाखवणार आणि मग जेवणार. जय देव जय मंगल मूर्ती, ओ शुभ मंगल मूर्ती, दर्शन मात्रेन मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चित्तपरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती पुरे चरणी घागुरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ शुभ मंगल मूर्ती, दर्शन मात्रेन मन कामना पूर्ती. जय देव जय देव. झाली आता देवबाप्पांसाठी नैवेद्य, मालपोळे आणि घेवड्याच्या शेंगाची भाजी. आता नैवेद्य दाखवायचे बाप्पांना. वहिनींच्या मायेसून इलो पण हे येईल, भेट येईल या माका स्पेशली मला भेट आली, भेट वस्तू वहिनींच्या वहिनीन मालपोळे.
काय आहे ते सांगा.
सकाळी मी सांगितलेलं त्यांना, वहिनींच्या माहेरी मालपोळे मस्त बनवलेले. आम्ही मागच्या वर्षी गेलेलो ना तेव्हा. ह्या वर्षी वहिनींच्या वहिनींच्या वहिनीने बनवून दिले, म्हणजे माझी पण वहिनी. छान बनवलेत, मस्त बनवलेत, पण असे मस्का पाव सारखे लागतात.
हम्म.
घेवा खाला, खरंच छान लागतात.
अरे.
ते मैद्याचे होते.
पण जावी अंका घातल्याने मैद्याचे, आमका घातल्याने सोन्याचे. छान आहेत. हम्म, बघा तरी. हम्म डीप फ्राय केलेले आहेत, छान आहेत, पण टेस्ट वेगळी लागते पण त्याची. आमच्यातला पण एक असणार दादा. आरती चालू आहे संध्याकाळची. तुम्हाला आरती झाली. आज आमच्याकडे आहे भजन. भजनासाठी खास स्पेशल मेनू आहे मिसळ, काय हो, उसळ पाव, चण्याची उसळ. आज आमच्याकडे भजनासाठी आहे चण्याची उसळ आणि पाव. आणि आता आम्ही तयारी करतो, इकडे मिक्सर लावतो आणि आम्ही इकडे आता मस्तपैकी जरा फोडणी देणार. इकडे बघा, हे चणे उकडवून ठेवले त्याच्यात, त्या एका कुकरमध्ये, तिथे छोटावाला कुकर आहे त्याच्यात. आता इकडे वाटण वाटतायत, मग बाकीची थोडी तयारी करतो. आणि भजनाचा व्हिडिओ असेल तर दुसरा पार्ट असेल. मंगेश सावंत आलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया बघूया काय सांगतायत. तुम्हाला माहिती आहे का आज आपल्याकडे भजनासाठी काय आहे?
आज भजनासाठी आहे उसळ, चण्याची उसळ आणि पाव.
इकडे या, असं जरासं लाईटचं थोडंसं वेगळा.
उसळ आणि पाव आहे भजनासाठी. आणि काय बाकी तर तुम्ही सांगितलंच असेल.
बाकी आम्ही काय सांगितलं नाही, आमच्याकडे भजन असणार आहे. वहिनी तयारी करतायत चण्याची उसळ.
काल एक भजन झालेलं असेल ते पण सांगितलं असेल.
हां, ते भजन बघितलं त्यांनी.
बघितलं आहे का? ओके, छान छान.
हां, आणि आता
मास आमचं भजन आहे जे वाडीतलं आहे, पारंपरिक भावकीचं भजन आहे.
हां, तुमच्या भजन मंडळाचं नाव काय आहे?
श्रीदेव चौदरा प्रसादिक भजन मंडळ, हेळेवाडी.
हेळेवाडी. हां. आणि आता आम्ही भजनाचा जो पार्ट असेल ना तर तो दुसरा पार्ट असेल. आणि अशा तऱ्हेने आता आम्ही आमची उसळ बनवतो, मस्तपैकी खातो आणि नंतर तुम्हाला सांगतो. चला बाय बाय. <laughs>
काय करतास गो तुम्ही?
आमच्याकडे आज भजन, आम्ही उसळ उसळ उसळ
आहा, अरे.
बनवतोय.
उसळ बनवता झणझणीत बघा.
आहा, बापरे, मस्त मस्त.
हा हा, झणझणीत उसळ बनवता. खाऊ घेवा खाऊ भजन. ते टाकू टाकून घ्या, ते टाकते ना.
नाकात गेला मसाला.
तो पण टाकायला पाहिजे वहिनी.
छोले मसाला.
छोल नाही नाही मिसळ मसाला
तो पण टाकू.
पण जास्त ती हे झाले काय,
हम्म?
थोडं कमी झाली आहे काय मसाला?
हे काय टाकते ना
एवढ्या एवढ्याशा पाकिटांनी
काकी.
चालू होता.
एवढ्या डोकं होतं.
सकाळी वहिनी माहेरी गेल्या होत्या, तर तेच आल्या संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी म्हणजे लवकर आल्या. त्यानंतर आता आम्ही उसळ पण बनवली, ती जी तुम्ही बघितलात. तर संध्याकाळी आता उसळ आहे, त्यानंतर पाव असणार आहेत भजनासाठी. भजनी मंडळी आलेली आहेत. तर भजनाचा जो व्हिडिओ असेल तर दुसरा पार्ट असेल. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच गणपती सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मला इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, Konkanchi Kanya Sapna या आपल्या पेजला.